त्यांचं विधान खरंच आहे ना. एकतर एक समजून घ्या की जेव्हा मी म्हणालो आधी की चंद्रकांत दादा हे खरे हाडाचे भाजपचे कार्यकर्ते आहेत. तसे कार्यकर्ते कोण होते? अटल बिहारी वाजपेयी होते, मुंडे साहेब होते, प्रमोद महाजन साहेब होते, असे अनेक कार्यकर्ते जे झिरोपासून नेत्यांपर्यंत तिथं पोहोचलेले आहेत. आता त्यांची एक सवय होती, जे खरे ते पण बोलायचे. तसं चंद्रकांत दादा बोलून गेले की राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारांचा आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा आहे. एक तर ते खरं बोलले असावेत, नाही तर त्यांना सुप्रीम कोर्टात काय होणार आहे, कारण ते केंद्राशी संपर्कात असतात. सुप्रीम कोर्टात काय होणार आहे कदाचित त्यांना तो अंदाज असावा, त्या अनुषंगाने ते बोलले असावेत. पण बीजेपी मात्र बाबतीत बोलत असताना ते चुकले. ते म्हणाले की बीजेपी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, असं नाही, नाहीतर चंद्रकांत दादा कदाचित आज मुख्यमंत्री होऊ शकले असते. तर आपण जर बघितलं तर कोणाचा तो पक्ष आहे, तर बाहेरून जे नेते इम्पोर्ट केले गेले काँग्रेसमधून नाहीतर राष्ट्रवादीतून, त्यांना तिथं पदं पटकिनी जास्त मिळाली आणि जे खरे हाडाचे कार्यकर्ते बीजेपीचे आहेत ते तसेच मागे राहिले. त्यामुळे चंद्रकांत दादांनी पुढच्या वेळेस बोलत असताना बीजेपी कुठला कोणाचा पक्ष असं जर बोलायचं झालं तर त्यांनी हे सांगावं लागेल की दुसऱ्या पक्षातून इम्पोर्ट केलेल्या नेत्यांचा पक्ष म्हणजे भाजप पक्ष.